ओम शांती. पंचवीस मार्च दोन हजार पाचची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे मास्टर सूर्य बनून अनुभूतीची किरणे पसरवा, विधाता बना, तपस्वी बना. आज मुलं प्रेमाच्या बंधनामध्ये बाबांशी होळी खेळायला आले आहेत. बाबा म्हणतात, मुलं जितके पवित्र आहेत तितकेच श्रेष्ठही आहेत. पूर्ण कल्पमध्ये मुलांसारखे भाग्य कोणाचेच नाही. आत्ताही परमात्मा पालना मिळत आहे. परमात्माचे परमात्माद्वारा ज्ञान मिळत आहे आणि वरदानांनी पालनाही होत आहे. एवढेच नाही तर भविष्यातही विश्वाचे राज्य अधिकारी बनतात. बनायचेच आहे, निश्चित आहे आणि निश्चयही आहे. द्वापरपासून जेव्हा मुलं पूज्य बनतात तेव्हाही मुलांसारखी श्रेष्ठ आत्म्यांची जशी विधिपूर्वक पूजा होते तशी कोणाचीच पूजा होत नाही. यावेळी प्रत्येक कर्म कर्मयोगी बनून केल्यामुळे विधीचे फळ पूजा पण विधिपूर्वक होते. या ब्राह्मण जीवनाचा आधारच मुळी पवित्रता आहे. पवित्रताच सुख शांतीची जननी आहे. पवित्रताच सर्व प्राप्तींची चाबी आहे. म्हणूनच मुलांचे स्लोगन आहे, पवित्र बना, योगी बना. योगच्या अग्नीने अपवित्रता जाळतात. याचीच यादगार होळी पेटवणे आहे. नंतर पवित्र बनतात आणि आनंदोत्सव साजरा करतात. पवित्र बनण्याची यादगार एकमेकांना भेटून मिलन साजरे करतात. कारण ब्राह्मण मुलंही अपवित्रता जाळल्यावर परमात्माच्या संगमध्ये रंगून जातात. रंगून गेल्यावर सर्व आत्म्यांसाठी शुभ भावना, शुभकामना चे मिलन साजरे करतात. म्हणून बाबा आठवण करून देतात, दुवा द्या आणि दुवा घ्या. बापदादांची श्रीमत आहे, सुख द्या सुख घ्या. दृढता सफलताची चाबी आहे. मला करायचेच आहे, मला बनायचेच आहे, हे होणारच आहे, हे झालेलेच आहे. याला म्हणतात निश्चय बुद्धी विजयंती. ड्रामा बनलेलाच आहे, मला फक्त पुन्हा करायचे आहे. पण कधीकधी लहानशी चूक होते. एकीकडे म्हणतात, एकीकडे मुलं म्हणतात बाप आणि मी कंबाईन आहे, आणि दुसरीकडे कठीण आहे असे वाटते. एकटे राहिल्याने कमजोर बनतात. बाप दादा प्रत्येक मुलासाठी प्रत्येक वेळी सहयोगी आहे. ब्रह्मा बाबा ही मुलांचे सहयोगी बनण्यासाठीच अव्यक्त झाले. बाबा म्हणतात मेहनत करू नका, प्रेमामध्ये लवलीन राहा. बाबा मुलांसाठी सौगात घेऊन आले आहेत. हथेली पर स्वर्ग की सौगात लाए हैं. बाप दादा दोन गोष्टींवर अटेन्शन देत आहेत, बिंदी लावा आणि जमा करा. तीन खजाने विशेष जमा करायला पाहिजे. एक, आपल्या पुरुषार्थाची प्रालब्ध म्हणजेच प्रत्यक्ष फळ. दुसरे, नेहमी संतुष्ट राहणे, संतुष्ट करणे. आणि तिसरे, सेवेद्वारा सेवेचे फळ जमा करणे. आणि सेवेमध्ये विशेष निमित्तभाव, निर्माण भाव, निर्मल निर्मल वाणी असायला पाहिजे.
बेहदची सेवा. बाबा करावनहार, मी करणहार कडून करवून घेत आहे. ही आहे बेहदची सेवा. इच्छा मात्रम अविद्या. विधाता बनायचे आहे, दाता बनायचे आहे, लेवता नाही. नाम, मान, शान कशाचेच लेवता नाही. आता दुःख खूप खूप वाढत आहे, म्हणून मास्टर सूर्य बनून अनुभूतीची किरणे पसरवा. जसे सूर्य फक्त प्रकाश देत नाही तर शक्तीही देतो, अनेक प्राप्तिया करवतो, असेच मुलांनीही ज्ञानसूर्य बनून सुखाची, खुशीची, शांतीची, सहयोगची किरणे पसरवा. अनुभव करवून द्या. मुलांचा चेहरा दिसताच दुःखाच्या लहरमध्येही हसू आले पाहिजे. मुलांच्या दृष्टीने हिंमत आली पाहिजे. तपस्वी बनायचे आहे. अशी तपस्या करायला पाहिजे की तपस्येच्या अग्नीने कोणता तरी अनुभव झाला पाहिजे. अनुभवचे अधिकारी बनून अनुभव करवून द्या. जे पण संबंध संपर्कात येत आहेत त्यांना हिंमत, उमंग, उत्साह, सहयोगने बाबांशी भेट करवून द्या. स्वतःही मेहनत करू नका आणि दुसऱ्यांनाही मेहनत करायला लावू नका. उमंग उत्साहाचे वातावरण बनवायला पाहिजे की ज्यामुळे गंभीरही उमंग उत्साहामध्ये येईल. आनंदाने मन नाचायला पाहिजे. असा पोतामेल पाहायला पाहिजे. किती आत्म्यांना उमंग उत्साह दिला, अनुभव करवला, दृढताची चाबी दिली. ओम शांती.